फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत holi special अशी आगळी वेगळी रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत strawberry पासून मिल्कशेक. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारा असा हा मिल्कशेक घरच्या घरीच आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य या ठिकाणी आपण बघू शकता काय काय घेतलेलं आहे. एक वाटी या प्रमाणामध्ये फ्रोझन strawberry घेतलेली आहे. 250 ml या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. चवीनुसार साखर घ्यायची आहे. तर फ्रोझन strawberry ऐवजी या ठिकाणी तुम्ही फ्रेश ताजी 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 फ्रेश अशी strawberry देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. अगदी कमीत कमी साहित्य जे आहे आपल्या या आजच्या स्पेशल अशा रेसिपीसाठी लागणार आहे. आणि साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर इथे बघू शकता 250 ml या प्रमाणामध्ये आपण दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ते आपण गरम करून घेतलेलं आहे आणि गरम केल्याच्या नंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि साखर जे आहे ते आवडीनुसार आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. आणि सगळ्यात आधी जे आहे strawberry चे आपण छोटे छोटे पीस जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर इथे एक वाटी या प्रमाणामध्ये आपण strawberry घेतली होती. तर ही जी आहे ते आपण फ्रीजमध्ये जे आहे ते स्टोअर करून ठेवली होती आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही नॉर्मल strawberry यूज करत असाल किंवा फ्रोझन करण्याच्या आधीसुद्धा या ठिकाणी strawberry जी आहे ते आपण स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि त्यानंतर ती जी आहे ती फ्रीझरमध्ये जे आहे ते आपण फ्रीज करून घेतलेले आहे. आणि या ठिकाणी बघू शकता छोटे छोटे पीस जे आहेत त्या ठिकाणी आपण strawberry चे करून घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी साहित्य, चवीला अप्रतिम असा हा मिल्कशेक जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर strawberry चे जे आहे ते या ठिकाणी आपण पीस करून घेतलेले आहेत. 250 ml या प्रमाणामध्ये दूध घेतलेलं आहे. जे गाईचं दूध या ठिकाणी आपण घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही दूध या ठिकाणी वापरू शकता. तर 250 ml या दुधामध्ये आपण strawberry टाकलेली आहे. एक वाटी या प्रमाणामध्ये साखर टाकलेली आहे. पाव कप या प्रमाणामध्ये साखर जी आहे ती टाकलेली आहे. आणि हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि सुरुवातीला जे आहे ते आपण फिरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये त्यामध्ये आपल्याला व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचे आहे. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे आपला strawberry milkshake. आणि आपल्या या Foodworldमध्ये आणखी कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे आपला holi special असा strawberry milkshake. तर रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा आपला हा असा strawberry milkshake तयार झालेला आहे. holi special आजची स्पेशल आपली रेसिपी होती. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ मला नक्की सांगा. Thanks for watching.